तू पाक लावायला लागली आम्हा सगळ्याला याड आणि घालायला लागली भ्या.
शाबूत शाबूत राहताय तुम्ही.
काय त्या भ्यातच परत आम्हाला याड लागायचं आहे, दुसरं का होयाचं आहे?
शाबूत राहताय, तुम्हाला काय झालं?
आम्ही नाही शाबुत राहत, आम्ही तुम्हाला नीट करतोय.
कशाचं नीट करताय?
हा कशा नीट करताय म्हणजे?
कशाचं नीट करताय? रोज उठून काय ना काय नाही
तुला आता आजारी ही झाली, नेलं दवाखान्यात, सलाईन लावली तेव्हा तुझी उलटी थांबली ना? का कोणाला तर उलटी थांबवाय?
रोज सांगती रोज सांगती तरी डोक्यात प्रकाश पडना.
तू आमच्या आमच्या डोक्यात तू चांगला प्रकाश पाडते, तसला आम्हाला प्रकाश घ्यायचा नाही.
असला असतं बी. नाही काय तर बसा मग डोक्यावर घेऊन अजून काय होय कुठे त्याची वाट बघत बसा.
ए होयच ती होऊ दे, तू नको पुढलं बोलू, पुढलं भविष्य तुला कळत नाही, तू पुढलं भविष्य सांगू नको. बघ तुम्ही माझ्या पद्धतीनं.
तुम्ही कशा पाय तसं करताय मला माहित आहे.
असू
मी लय बोलती की लय भांडती लय काय पण बोलते.
असू दे, तू भांडते म्हणून तुला काय म्हणलंय का?
आ
जेव्हा टाकीन परत चालू कधी केलं तर म्हणीन काय तर, पण आता तर काय म्हणतोय का? नाही म्हणत.
म्हणजे टाकायची आहे काय आता?
न कधी जर झाली चुकून तर
नव टाकायची आहे का? तसं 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 आहे का काय सांगा मला, टाकायचं आहे का?
तसं काय बेत नाही मित्रांनो आपला टाकण्याचा फेकण्याचा बरं का.
आ नव आता ती टाकायचा विषय काय छपाय तुम्ही घेतला सांगा.
काय तुम्ही सगळे टेन्शन द्यायला, टेन्शन दिल्यावर माणूस काय करतं पहिले टेन्शनमध्ये <coughs> लगेच माणूस असं धुन सुंद होतं, ध्यानात देखील येत नाही.
आ टाकल्यावर टेन्शन जातं का सांगा बरं? कसं काय कोण म्हणलं तसं?
आपलं घर आहे, घरी जावं, घरी जायचं म्हणलं काय घरी जायचं गेलं की मागं काय तर लागतं, ताप असतो, त्यापेक्षा नको इकडंच आपलं कुठं तर पडलेलं बरं.
बरं मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आपली दोन जोडी विकायची त्या काय ज्यांना कोणाला घ्यायची असेल जोड त्याने आपल्याला लवकरात लवकर संपर्क साधा, कारण की मला तर आता होत नाही, सगळं सगळं म्हणलं तर होत नाही.
बंडे चल ये, सोने
बडू ये चल ये सोन्या ये. तर आपली ही जोड विकायची आहे, ये आली का?
चल ये, बंडू सोने
या
चल सोने.
सोनी ये.
तर हे बघा, ही बो पाठ बोकाड आपलं इकायचं आहे बरं का. कोणाला घ्यायचं असेल, जवळ कोण आसपास असेल तर नक्की येऊन बघा कसं आहे ती.
मी मा माझ्या इथे ती शर्ट
हा तुम्ही काय घेणार, आम्हाला काय करायचं आहे?
त्याच्यावर एक काम ठरलंय माहित आहे ना?
कमिशन तर द्याल का नाही तुमचं बोकाड पाठवू विकलेलं? पाच पाचशे हजार रुपये तर द्या, पाच झाले,
कमिशन कशाचं कमिशन?
इकू लागतो की तेवढं.
कशाचं मित्रांनो? फटक्यात पाय बघा, असं कुठं तर नीट करायला गेलंय, कुठं कुठं नाही कुठं काय तर फाटलेलं असतंय. ती डोबळा मुजवत तर दुसरीकडे डोबळा पडलेला असतोय. डोबळं तर आयुष्यात किती आहे आणि किती मुजवत जायचं तर हीच काय कळणार होय. आ अडचणी अडचणी
आयुष्य आहे म्हणल्यावर अडचणी येणारच आहे त्या, फक्त जे येणाऱ्या अडचणी येते त्याला तोंड द्यायचं, समोर जायचं आणि आपली वाटचाल मोहर चालू ठेवली तर आपल्याला जगा येतंय. अडचणी येते ते म्हणून जर आपण खचून बसलो तर आपल्याला जगा येत नाही. तुला मी हेच सांगतोय, याच्या आधी मी सांगत होतो तुला काय, तुझ्या डोक्यात काय असेल ती काढून टाक आणि आपल्या प्रपंचाला गाठ घाल, तर तुझं हाय ती चालू.
त्यातनं कसं तर तू आता निघाली तर हे रात्री आता भलं काल आम्ही बरं गेलतो देवाला, दिवसभर पाणी किंवा हॉटेलमधलं चहा ही बाहेरचं काहीतरी झालं असेल, त्यात तिचा उपवास, त्यामुळं फिरण्यानंही त्रास झाला असेल. ही पित्त झालं, डॉक्टरच्या म्हणण्यात येते पित्त झालं, पित्त झाल्यामुळे ही क्रिया झाली त्या, बाकी काय नाही. गोळ्या वगैरे खाल्ल्या तर तुम्ही नीट होताय, भिवू नका म्हणून सांगितले. पण आता अजून बाय माझ्या डोक्यात काय छर बसते काय नाही मला तर काय माहीत आहे का, कळायचं हिच्या डोक्यात काय चाललंय ते.
अनुभव घेण्यासारखा आहे हो, अनुभव घेण्यासारखा आहे. म्या हात लावला म्हणून
अनुभव सोडण्यासारखा आहे, घेण्यासारखा नाही. विचार करशील तेवढा अनुभव तुला येणार आहे पुढं अजून, आणि अजून अशाच क्रिया घडत जाणार आहे त्या.
घडू द्या, काय वय ते होऊ द्या.
हां, त्यामुळं सांगतोय अनुभव कशाचा घेऊ नको आणि कशाचा विचार करू नको. येताना पण आलोय आपण रिकामं, जाताना पण जाणार आहे रिकामं. पण माणसाला ते समजत नाही. माणसाला काय वाटतं त्यांचं चांगलं चाललंय ते मला काय बघवत नाही, मग त्यांना माझ्याबरोबर घेत. अरे किती जर घेतलं आणि किती जरी ओढलं तर आमच्या नशिबात आहे तेवढं आम्हाला भेटणारच आहे.
सगळ्यांनी प्रयत्न केलं संपवायचा भल्या भल्यांनी. काय करायचं मित्रांनो, लय अडचणी आल्या त्या ह्या जीवनात, वैताग आला ह्या जीवनाचा.
अडचणी येतच असते त्या प्रपंच आहे म्हणल्यावर. तर ही आला बघा आपला तापलेला गडी, रातभर नुसता तापाने फणू फणू करत होता, लाल भडक डोळं झालतं. पण सकाळच्या एका इंजेक्शनानं जरा आलाय, बरा आलाय, हसतोय आता, हसतोय हसतोय.
हाय आता पण हसतोय. आता शाळेला जायचं, शाळेच्या मोहर लेकरासनी सुद्धा असं होतं या. आ काय
आकळाची शिर उभा राहिली, ते डोकं फिकं दुखतंय ओंकार.
डोकं दुखतंय, डोकं दुखतंय काय लेकराला
बायचा मोका घेऊ नको तू, नाही उलटी होईल त्याची अजून.
नाही आता होती ती काय, आता झाली घे बंद, त्याला अजून त्याच्या मनात घालवताय काय? होय रे पप्पा काय म्हणते ते, माझी उलटी होती मग लांब मायापासून का?
नाही नाही, असू दे असू दे बाय.
त्यानं तोंड तिकडे फिरवलं की
<laughs> तर काय नाही मित्रांनो, तसं नसतं. आजारी पडल्यावर ते याच्या जवळ गेलं म्हणून आपली उलटी होत नाही किंवा काय त्रास होत नाही. हे जुनी माणसाची म्हण आहे की एखादा आजारी पडलं, थंडीत तापानं असू दे किंवा कशानं बी, त्याच्याजवळ गेलं की ते श्वासोश्वासानं परत ते शेजारचा आजारी पडतो, अशी म्हणजे जुनी म्हण आहे. पण तसं काय नसतंय. आला म्हणजे फेरा येतोच, नाही म्हणजे नसतोच.
फेरा सारखा चालूच आहे आपल्या मागं, तर फेरा खावा बंद आहे करल तेवढं थोडा.
करल तेवढं थोडं आहे हो. हां
तर जाऊ द्या मित्रांनो, झाली नीट तुम्हाला सगळ्यांना सांगावं म्हणलं. आपलं कसं आहे माहित आहे का,
कसं आहे,
जाऊ दे आता नको बोलाय, अजून काय तर ह्यांच्याकडनं बोलणं खावं लागल, त्यापेक्षा गप बसलेलं बरं आहे. गबस
ग बसायचं नाही, पटकन बोलायचं. काय बोलायचं होतं ते
आता तुम्ही परत अजून म्हणता बोलून धावते, त्यापेक्षा गप बसते की. हा म्हणजे
नको बाई, ग बसू नको, बोलून दाखव काय म्हणायचं आहे नेमकं काय, बोल बरं तू.
काय काय बोलायचं आता सांगा बरं, काय राखलंय बोलायचं, काय ठेवलंय बोलायचं?
काय बोलायचं राखलंय म्हणजे तुला काय बोलायचं ते बोल की.
किती वेळा ह्यांना म्हणलं म्या इथं बाहेरचं कोण आलं नसेल, इथं बाहेरचं, त्याच्यावर त्यांनी दुर्लक्ष करते, पण त्याच्यावर निर्णय अजूनपर्यंत त्यांनी घेतला नाही अजूनपर्यंत. मग तुम्हीच सांगा, ही रोज अशी लेकरांना मला काय ना काय त्रास चालू आहे, ही पण ह्यांच्या डोळ्यापुढे येत नाही का? ही पण डोळं उघडत नाही तर ही बघून पण आ का जेव्हा स्वतःला त्रास होईल, स्वतःला वेदना होतील त्यावेळेस मग बघायचं, असं फिसं ठरवलंय का?
सगळं दिसतंय.
जेवढं तुम्ही झाकचाल ना तेवढं जास्त होतं, एवढं लक्षात ठेवा.
हम्म.
जेवढं तुम्ही असू दे असू दे माणसाल तेवढं तेवढं अति होतंय आणि जास्त होतंय, एवढं लक्षात ठेवा. बोलू वाटत नाही मला इतकं झिटी ती एखाद्याची, तर मला होत्या काय पण, पण पोरगं बिना कामाचं तापले रातच्या घरी माझं असं. लेकरू शाळेलाही जायचं बघा तुमच्या
सांग मला आता, जर ते दारात पडलंच नसतं आणि तुला उलटे हाय अशा चालू झाल्या आणि त्याला ताप आला असता, परत काय म्हणणार होती तू?
हे असलेतच ब्रह्मात जाणार आहे तुम्ही, असंच तुम्ही म्हणणार आहे, असंच बोलणार आहे.
काय म्हणणार होती? हा?
डोळ्यात देखत धड देखत जरी होत आहे तरी सुद्धा तुम्ही ती मनावर घेत नाही, त्याचं काय आहे ती बघत नाही. अजून दहा बारा पडोस तर शांत बसा, अजून काय तर मोठं काय तर घडू द्या, तेव्हा तर मग पाऊल उचला, तोपर्यंत पाऊल उचलू नका.
काय पाऊल उचला पाऊल उचला लावलंय तू ग, तुला काय दुसरं सुचतच नाही का? डोक्यात ती चेर घेऊन राहते का तू? आ
माणसाला उठाय बसा येईना, चाला येईना, माणूस इथं झुरून झुरून मरायला लागलं तरी तुमची सवय जायना.
कशा पाहिजे जुरती तू? कुणी चुराय सांगितलंय तुला? आ
किती वेळा सांगायचं तुम्हाला, बघा काय तर बघा, ती लेकरं शाळेला जायची त्यांच्या मागं सुद्धा साडेसाती तसली. आ करतोय ती कुणासाठी करतोय, लेकरांसाठीच आहे ना.
काय काय नाही लेकरा, काय लेकरांना होत नाही. तू मनात भीती तसली घाल नको ग, भे लावू नको. कामधंदा सोडायचं परत मी बी जुरणी लागू काय त्यातच?
लागा
हा
तुम्हाला चांगलं काय येतं, तुम्हाला बघा म्हणलं करा म्हणलं तर तुम्हाला कुठलं बघू वाटत नाही, करू वाटत नाही. माणसाला येत नाही तुझ्या माणसाला त्रास होतोय, हे सुद्धा डोळ्यात दिखत तुम्हाला दिसेना. एवढं तुम्ही कशाने याड झाला या पाक
याड लागलंय मला.
याड काय दिसेना मला लागल असं वाटायला लागलंय मला लागल.
नाही नाही आता मला लागलंय. तुला कशाला तू पाक लावायला लागली आम्हा सगळ्याला याड आणि घालायला लागली भ्या.
शाबूत शाबूत राहताय तुम्ही,
काय त्या भ्यातच परत आम्हाला याड लागायचं आहे, दुसरं काय होयाचं आहे?
शाबूत राहताय, तुम्हाला काय झालं?
आम्ही नाही शाबुत राहत, आम्ही तुम्हाला नीट करतोय.
कशाचं नीट करताय, कशाचं नीट करताय?
हा कशाला नीट करताय म्हणजे?
रोज उठून काय ना काय नाही,
तुला आता आजारी ही झाली, नेलं दवाखान्यात सलाईन लावली तेव्हा तुझी उलटी थांबली ना? का कोणाला तर उलटी थांबवाय?
रोज सांगती रोज सांगती तरी डोक्यात प्रकाश पडना या असला असतं बी.
तू आमच्या आमच्या डोक्यात तू चांगला प्रकाश पाडते, तसला आम्हाला प्रकाश घ्यायचा नाही.
नाही काय तर बसा मग डोक्यावर घेऊन, अजून काय होय कुठे त्याची वाट बघत बसा.
ए होयच ती होऊ दे, तू नको पुढलं बोलू, पुढलं भविष्य तुला कळत नाही, तू पुढलं भविष्य सांगू नको. बघ तुम्ही माझ्या पद्धतीनं.
तुम्ही कशा पाय तसं करताय मला माहित आहे.
हा असू दे.
हा.